महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून भारतीय जनता पक्षाचे कणखर नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर जत शहरात भारतीय जनता पक्षाच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत लाडू आणि पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे आणि माजी नगरसेवक मोहन उर्फ भैया कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील कणखर व दमदार नेतृत्व माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्याचा आनंदोत्सव जल्लोषात साजरा केला. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत असल्याचं चित्र यावेळेस पाहावयास मिळत होते. कार्यकर्त्यांनी मुंबईत आझाद मैदानावर हजारोंच्या भव्य उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी होत असताना फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण करत जनतेला पेढे आणि लाडूचं वाटप केले. एकूणच या निमित्तानं जत शहरातील भाजपमय झाल्याचं चित्र पाहायला मिळत होते. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.
देवेंद्र फडणवीस.